पहा मुलांनो, आज आपण अन्न घटक या पाठातील एक प्रयोग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण काही साहित्य घेतलेलं आहे. आपल्याकडे आहेत दोन कोरे कागद आणि एक छापील मजकूर असलेलं आपल्या पुस्तकातील पान त्यासाठी आपण वापरणार आहोत. आणि या वाटीमध्ये आहे आपल्याकडं गोडे तेल, जे आपण खाण्यासाठी वापरतो त्याला आपण गोडे तेल म्हणतो. आता यापैकी एका कागदाला मी गोडे तेल लावणार आहे. तर पहा, तेल लावल्यानंतर आपल्याला हा कागद असा दिसेल. तर आता आपण प्रयोग करण्यासाठी एका विद्यार्थ्याला समोर बोलवणार आहोत. कुणाल ये. पहा, हा तेल न लावलेला कागद आहे. हा कागद आपण या पुस्तकावर ठेवला तर वाचता येते का काही? नाही. तर पहा, आता आपण हा तेल लावलेला कागद याच्यावर ठेवून पाहूया. आता या खालील मजकूर आपल्याला दिसायला लागलेला आहे. वाचता येते का तुला? वाच, काय दिसतंय तर?
फरशीवर लोखंडी खलबत्त्याने कुटताना खलबत्त्याच्या खाली का ठेवतात? असे का करतात?
बघा, हा तेल लावलेला कागद ठेवल्यानंतर आपल्याला खालचा मजकूर वाचता येतोय, तो आपल्याला दिसतोय थोडासा. असं का झालं असेल बरे? कारण तेल हा काय आहे? स्निग्ध पदार्थ आहे.
स्निग्ध पदार्थ.
आणि स्निग्ध पदार्थामुळे काय झाला? कागद अर्धपारदर्शक झाला.
अर्धा पार.
म्हणजे कागदाच्या पलीकडचं आपल्याला थोडस दिसायला लागलं आणि त्यामुळं आपल्याला खालचा मजकूर वाचता आला. तर या प्रयोगावरून आपल्या काय लक्षात आलं की तेल हा स्निग्ध पदार्थ आहे.
स्निग्ध पदार्थ आहे.
तुम्हाला आणखी काही स्निग्ध पदार्थांची नावं सांगता येतील का, जे आपण दररोज वापरतो? कुणाला माहिती आहेत बरं सांगा. हा, कोण सांगते?
मी.
हा सांग.
तूप.
हा, तूप. आणखी?
अंड्यातला बलक.
अंड्यातील बलक. हा.
लोणी.
हा.
दुधावरील साय.
दुधावरची साय. ही काय आहेत? स्निग्ध पदार्थांची उदाहरणे आहेत जी आपण आपल्या आहारामध्ये वापरतो. तर स्निग्ध पदार्थापासून सुद्धा आपल्या शरीराला काय होते? ऊर्जा मिळते. पिष्टमय पदार्थापासून जशी आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे स्निग्ध पदार्थापासून पण आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. परंतु स्निग्ध पदार्थापासून मिळणारी ऊर्जा ही दुप्पट असते किंवा जास्त मिळते, परंतु स्निग्ध पदार्थ हे आपल्या आहारामध्ये अत्यंत कमी प्रमाणात वापरले जातात. आपण भाजीमध्ये तेल टाकतो तर खूप सारं टाकतो का? नाही टाकत, थोडंसं टाकतो.
नाही.
पिष्टमय पदार्थाच्या मानाने आपल्या आहारातील स्निग्ध पदार्थ हे कमी प्रमाणामध्ये असतात. आणि स्निग्ध पदार्थ खाल्ल्यामुळे काय होतं? आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आपण हे जे स्निग्ध पदार्थ खातो त्यापासून आपल्या शरीरात चरबी तयार होते आणि आपण काही काळ अन्न घेतलं नाही तरी ही चरबीपासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आणि या चरबीचा एक थर आपल्या त्वचेच्या खाली असतो. तर ह्या चरबीचा थर आपल्या शरीरामध्ये तापमान नियंत्रित करण्यासाठी उपयोगी पडतो. जसं की गोधडी किंवा ब्लँकेट आपण पांघरून म्हणून वापरतो, त्याप्रमाणे हा चरबीचा थर आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी वापरला जातो. तर आता आपण हा जो प्रयोग करून पाहिला यातून तुमच्या काय लक्षात आलं सांगा बरं.
स्निग्ध पदार्थाची नावे.
आणि स्निग्ध पदार्थ लावल्यामुळे कागद अर्धपारदर्शक झाला, म्हणजे कागद अर्धपारदर्शक झाला म्हणजे तेल हा स्निग्ध पदार्थ आहे हे आपल्या लक्षात आलं.
अर्धपार होतं. लक्षात आलं.